सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि Solapur Advertising Agencies Welfare Association अर्थातच सावा यांच्या वतीनं आयोजित सोलापूर मीडिया कप दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यामध्ये डिजिटल मीडिया संघानं सावा संघाला मोठ्या फरकानं पराभूत करत स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. सावा संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल अर्थातच रेल्वे मैदान येथे आयोजित या स्पर्धेत लोकमत, दिव्य मराठी, सकाळ संचार, तरुण भारत संवाद, श्रमिक पत्रकार संघ, डिजिटल मीडिया, सावा मेट्रो सोलापूर आणि फोटो व्हिडिओग्राफर या दहा संघांचा समावेश होता. अंतिम सामना रविवारी सायंकाळी डिजिटल मीडिया विरुद्ध सावा या संघात झाला. प्रथम फलंदाजी करताना सावा संघानं निर्धारित सहा षटकात सहा बाद अठरा धावा केल्या. प्रत्युत्तरात डिजिटल मीडिया संघानं हे आव्हान अवघ्या एक पूर्णांक एक षटकात एकवीस धावा करत पूर्ण केलं आणि दहा गडी राखून एकतर्फी दणदणीत विजय मिळवला. धनंजय जाधव हा सामनावीर ठरला. स्पर्धेतील बेस्ट बॅट्समन आणि मालिकावीरचा किताब स्वप्नील मेत्रसकर यांनी पटकावला. बेस्ट बॉलर इब्राहिम मुजावर आणि बेस्ट फिल्डर सुभाष कलशेट्टी यांना गौरवण्यात आलं. अंतिम सामना एकतर्फी झाला असला तरी स्पर्धेचं उपांत्य फेरीचे सामने मात्र उच्चांकी धावसंख्येचे आणि चुरशीचे झाले होते. चारही संघांच्या फलंदाजांनी अक्षरशः षटकार आणि चौकारांची आतिषबाजी करत प्रेक्षकांना खिळवून ठेवलं होतं. सोलापूरचा पुत्र तथा आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू अर्शिन कुलकर्णी यांच्या हस्ते या क्रिकेट स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी डिजिटल मीडिया संघाचे अध्यक्ष विजयकुमार बाबर, कॅप्टन रत्नदीप सोनवणे आणि टीमनं बक्षीस स्वीकारलं. याप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, माजी नगरसेवक अनंत जाधव, बँक ऑफ इंडियाचे वरिष्ठ अधिकारी विजयकुमार सोनकुसरे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे, सावाचे अध्यक्ष संतोष उदगिरी, सचिव अक्षय झवेरी, राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रमोद बोडके, संयोजन सदस्य आफताब शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती. क्रिकेट हा सांघिक खेळ आहे, तो सर्वांनाच आनंद देतो. अलीकडच्या काळामध्ये क्रिकेटची मोठी क्रेज निर्माण झाली आहे. स्पर्धेपुरतं न खेळता क्रिकेट नियमित खेळलं पाहिजे, असं सांगून अर्शिन कुलकर्णीनं विजेत्यांना आणि स्पर्धेत सहभागी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.